नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन यावरील स्वाध्याय म्हणजे स्वाध्याय 2.1 आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग इथे पहिल्यांदा आपल्याला ही संख्या अक्षरात कशी लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता ही संख्या म्हणजे कोणती, तर बघा हे या पद्धतीने असं लिहून घ्यायचं. आपल्याला पर्याय दिलेले आहेत. हे एककाचं घर आहे, हे दशकाचं घर आहे, हे शतक, हे हजार, हे दशहजार आणि हे लक्ष. म्हणजे 6 लक्ष हजार आणि दशहजार एका घरात असतात. आता हे शतक आणि हे दोन संख्या एकत्र, मग 6 लक्ष, बघा 6 लक्ष 606. मग हा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय, तर बघा इथे पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, एका संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे, दशलक्ष स्थानी 7 हा अंक आहे व उर्वरित अंक सर्व स्थानांवर 0 हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल. बघा आता नेहमीप्रमाणे हे एककाचं घर, हे दशकाचं, हे शतक, हजार, दशहजार आणि हे लक्ष आणि हे दशलक्ष. आता काय सांगितलं आपल्याला, एकक स्थानी 5 आहे. मग बघा एककाच्या घरामध्ये इथे 5 अंक लिहून घेतला आणि काय सांगितलं, दशलक्ष स्थानी 7 अंक आहे, म्हणजे इथे दशलक्ष स्थानी 7 अंक आहे आणि उर्वरित सर्व ठिकाणी 0 आहेत. म्हणजे इथे 2 3 4 5 या ठिकाणी 0 आहेत. आता आपल्याला माहिती आहे लक्ष आणि दशलक्ष हे दोन्ही एकत्र वाचतो आणि हा एकक आहे, म्हणजे 70 लक्ष 5 ही संख्या तयार होईल. मग 70 लक्ष 5 कुठे आहे, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, 8,80,080 ही संख्या अंकात कशी लिहाल. बघा आता इथे सुद्धा हे एकक, दशक, शतक, हजार, दशहजार आणि हे लक्ष, हे घर आखूनच घ्यायचे. आता काय सांगितलं आपल्याला 8 लक्ष, मग बघा इथे 8 लक्ष, इथे 8 लक्ष 80 हजार, 80,000. मग बघा इथे हे 80,000 आणि 80 सांगितलं, म्हणजे हे 80, म्हणजे इथे काही नाही म्हणजे 0. मग ही संख्या आपल्याला कुठे दिसते बघा बरं, हे 80 आहे. मग 88 00 80, बघा इथे पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, 40,40,440 ही संख्या अंकात कशी लिहाल. बघा आता 40 लक्ष, आता इथे हे दशलक्षचं घर, लक्ष आणि दशलक्ष, बघा 40 लक्ष 40,000 आणि 440. बघा बरं ही संख्या 40 40 440 असा अंक आपल्याला कुठे दिसतोय, तर बघा बरं इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये.
40,40,440, पर्याय क्रमांक 3. जर आपण या पद्धतीने लिहिलं तर बघा इथे बऱ्याच संख्या सगळ्या सेमच वाटतात, पण आपण जर या पद्धतीने लिहिलं आणि या पद्धतीने ग्रुप केलं तर आपल्याला कन्फर्म उत्तर म्हणजे आपलं जम्बलिंग होतं नाही. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे? आता इथे बघा, इथे आपल्याला काय सांगितले 2,13,508, तर हे बरोबर आहे, 2,13,508 हे संख्या योग्य आहे, आपल्याला चुकीचं विचारलंय. आता इथे बघा 6,30,412 हे सुद्धा काय आहे, करेक्ट आहे. इथे बघा, इथे दिलेलं आहे आपल्याला 9,89,005 दिले, पण इथे काय आहे 50, म्हणजे हे 9 लक्ष बरोबर आहे, 9,89,050 आहे, इथे 5 दिले म्हणून हे चुकीचं आहे. इथे 3,03,303 हे सुद्धा करेक्ट वाचन आहे. मग आपल्याला चुकीचं विचारलं होतं, मग चुकीचं कुठे आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न, 15 कोटी 1515 ही संख्या अंकात कशी लिहाल? बघा 15 कोटी आपण इथे आधी लिहूया, 15 कोटी 1500 हजार. आता बघा 1500 हजार, बघा इथे आपल्याला 15 कोटी तर आपण इथे या घरामध्ये दिलं. आता इथे काय आपल्याला 1500, शे म्हणजे काय शेकडा, मग शेकड्याचं घर कुठे इथे आहे, मग इथे काय 1500 म्हणजे काय हे असं इथे हे 1500 हे झालं 1500 आणि काय सांगितले 15 आणि पुढे ही संख्या 15 आणि इथे काही नाही म्हणजे काय द्यायचं आपल्याला 0 द्यायचं. मग बघा 15 000 0 15 15, मग इथे 15 000 0 15 15, 15 कोटी 1515, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, ही आपल्याला एक संख्या दिली, या संख्येत लक्ष, हजार व दशक या स्थानांवर अनुक्रमे कोणते अंक आहेत? आता ही संख्या आपण आहे तशी लिहून घेऊया. बघा इथे शेवटला 213 आहे, या पद्धतीने लिहून घ्यायचं 213 आणि हे 45 हजाराच्या घरामध्ये आहेत आणि हे 76, म्हणजेच ही संख्या कोणती आहे 76,45,213 या पद्धतीने आहेत. आता आपल्याला काय सांगितलंय अनुक्रमे विचारलंय, म्हणजे लक्ष, लक्षच्या आधी लक्ष, लक्ष कुठे आहे तर इथे आहे, लक्षच्या घरामध्ये 6 अंक आहेत, लक्ष, हजार आणि दशक आणि दशकाच्या घरात 1 आहेत, मग 6 5 1, मग 6 5 1 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 1 मध्ये आहेत, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, 5,09,77,599 या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? मग 5 कोटी, मग कोटीच्या घरामध्ये इथे लिहून घ्यायचं आहे 5, 5 कोटी 9 लक्ष, लक्षच्या घरामध्ये 9, 77,000, 77,000 आणि हे 599, 599. इथे काही नाही म्हणजे काय करायचंय 0 द्यायचं आहे. मग अशी संख्या बघा बरं आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक 1 मध्ये.
पर्याय क्रमांक आपल्याला 2 मध्ये दिसते. बघा 5 0 9 77 599, पर्याय क्रमांक 2. 8 अब्ज 80,808 ही संख्या अंकात कशी लिहाल? मग आपण इथे आता दशकोटीपर्यंत लिहिलं, आपल्याला माहिती आहे कोटी, दशकोटी आणि त्याच्यानंतर असते ती संख्या अब्ज. मग आता आपल्याला कोणता अंक सांगितलाय? 8 अब्ज. मग बघा इथे 8 अब्ज 80,000, मग इथे 80,808, 808 आणि इथे काही नाही म्हणजे 1 2 3 आणि ह्या 4 घरामध्ये 0. मग अशी संख्या बघा आपल्याला कुठे दिसते? पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसते. बघा इथे 8 4 वेळा 0 80 808, 8 4 वेळा 0 80 808. बघा मी मुद्दाम असं सांगते का तर बघा एवढी मोठी संख्या मग कन्फ्यूज होऊ नये किंवा एखादं शून्य एखादा अंक इकडे तिकडे झाला तरी आपलं उत्तर चुकण्याची शक्यता आहे. म्हणून मग या पद्धतीने हे करायचं आहे आणि आपलं उत्तर कन्फर्म करायचं आहे. कारण बऱ्याच वेळा मुलांचे सोपे प्रश्न परीक्षेला चुकतात, अवघड बरोबर येतात पण सोप्या प्रश्नांमध्ये चुकतात का तर याच्यामुळेच की थोडासा अंक इकडे तिकडे झाला तर उत्तर चुकण्याची शक्यता असते. म्हणून मग या पद्धतीने केलं तर आपलं उत्तर खात्रीशीर बरोबरच येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, 32,00,389 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मग बघा आत्ताच आपण वाचताना वाचलं, बघा हे एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, मग हे 32,00,389, मग 32,00,389 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा या पद्धतीने आपण स्वाध्याय 2.1 स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. मला खात्री आहे आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.